संसर्गजन्य रोगाचा शिरकाव महाराष्ट्रात झाल्यानंतर नंदुरबार जिल्हा परिषद आरोग्य विभाग अलर्ट मोडवर आला असून नंदुरबार जिल्ह्यातील सहा तालुका आरोग्य अधिकारी यासोबतच प्राथमिक आरोग्य केंद्रावर असलेल्या अधिकाऱ्यांना संसर्गजन्य रोग संदर्भात सर्दी खोकला झालेल्या रुग्णांचे सर्वेक्षण करण्याचे आदेश जिल्हा परिषदेचे जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर रवींद्र सोनवणे यांनी दिले असून तातडीने सर्वेक्षणाचे काम पूर्ण करत त्याचा अहवाल सादर करण्याचं सांगितलं असून या आदेशानंतर संपूर्ण जिल्ह्यातील आरोग्य व्यवस्था अलर्ट झालेली असं नागरिकांनी सतर्क राहून काळजी घेण्याचं आवाहन देखील करण्यात आलं आहे. सलाउद्दीन लोहार, Prashna Chinha News, Shahada.
सध्या चीनमध्ये जे मेटानिमो व्हायरसबद्दल रुग्णांच्या संख्येत जी वाढ झाली आहे, त्या अनुषंगाने आपल्याला खबरदारीचा उपाय म्हणून राज्य शासनाकडून पण मार्गदर्शक सूचना प्राप्त झालेल्या आहेत. याच्यामध्ये आपण जिल्हा स्तरावरून खाली आपले जे जवळपास 63 प्राथमिक आरोग्य केंद्र आहे आणि जवळपास 290 उपकेंद्र या ठिकाणी आपले जे कर्मचारी आहेत, समुदाय आरोग्य अधिकारी असतील, आपले वैद्यकीय अधिकारी असतील, त्याच्यानंतर आपले आरोग्य सेविका आहेत, या सर्वांना आपण खबरदारीचा उपाययोजना म्हणून अनेक एक मार्गदर्शक सूचना या पाठवलेल्या आहेत. यामध्ये श्वसनाच्या आजाराच्या जे काही रुग्ण आहेत याच्यात जर वाढ झाली तर ताबडतोब जिल्हा स्तरावरती याबद्दल कळवण्याबद्दल आपण त्यांना सूचित करण्याला सांगितलेले आहे. आपलं जे दरमहा रिपोर्टिंग असतं, SPL form वगैरे, तर हे पण वेळेवरती दर आठवड्याला त्यांना वेगवेगळ्या स्तरावरून जे फॉर्म असतो तो आपण पाठवायला सांगितलेला आहे. त्याच्यासोबतच आपण या सर्व फील्डवरती आपल्या कार्यक्षेत्रात काम करणारे जे काही अधिकारी कर्मचारी आहेत यांना त्या त्या संस्थेमध्ये आवश्यक ते लागणारे औषधं किंवा त्याच्यासाठी लागणारे इतर साहित्य सामग्री या सगळ्या अपडेट करून ठेवायला लावलेल्या आहेत. सध्या तरी आपल्या जिल्ह्यामध्ये याबाबत कुठलंही घाबरण्याचं कारण नाही आहे. आपल्याकडे अशा श्वसनाच्या आजाराबद्दलचे कुठल्याही रुग्णांच्या याच्यात वाढ झालेली नाही आहे, परंतु खबरदारीचा उपाययोजना म्हणून सर्व अधिकारी कर्मचारी यांना आपण सूचना दिलेल्या आहेत.